काँग्रेस आमदारनी जो काय दावा केला हा त्याला कसं माहिती? म्हणून मी संबंधित एस आय टी आणि चौकशी अधिकाऱ्यांना सांगेन, संबंधित काँग्रेस आमदारांना अटक करा लागले तर आणि त्यांची चौकशी करा. त्याला कसं माहिती का तो मेलेला आहे? काय हा त्याला दाऊदच्या ह्या लोकांबद्दल ह्या संबंधित आमदाराला काय माहिती आहे? त्र्याण्णवच्या बॉम्बलास्ट नंतर एक वोरा समितीचा रिपोर्ट आलेला, वोरा, त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदच्या संबंधी संबंधित तो रिपोर्ट होता. तर माझी अशी मागणी असेल, या संबंधित आमदारांकडची चौकशी झाली पाहिजे की त्यांना कसं माहिती हा कुत्ता जिवंत आहे. कारण का आमच्या माहिती अनुसार जे काही दिवसानंतर पोलीस त्याची चौकशी पण करायला जाणार आहेत जेलमध्ये, पण ह्याच काँग्रेस आमदारांना काय माहिती आहे, त्याला कोणाचे फोन आले? मग उद्या हे दाऊद संबंधित काँग्रेसच्या नेत्यांचे जे काही संबंध आम्ही आतापर्यंत ऐकलेले त्याच्यावर ह्या निमित्ताने शिक्कामोर्तब झालाय का, अशी माझी मागणी आहे.